हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तरी सुंदर असा अभंग आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जनीच्या घरी तू ओढलेस जाते, जनीच्या घरी तू ओढलेसे जाते, जोडलेसे नाते पांडुरंगा, पांडुरंगा, जोडलेसे नाते पांडुरंगा, पांडुरंगा, जोडलेसे नाते पांडुरंगा. जनीच्या घरी तू ओढलेसे जाते, जनीच्या घरी तू जोडलेसे जाते, जोडलेसे नाते पांडुरंगा, पांडुरंगा, जोडलेसे नाते पांडुरंग, पांडुरंगा, जोडलेसे नाते पांडुरंगा. गोऱ्या कुंभाराने तुडविले बाळ, गोऱ्या कुंभाराने तुडविले बाळ, केला प्रतिपाळ पांडुरंगा, पांडुरंगा, केला प्रतिपाळ पांडुरंगा, पांडुरंगा, केला प्रतिपाळ पांडुरंगा. जनीच्या घरी तू ओढलेस जाते, जनीच्या घरी तू ओढलेस जाते, जोडलेस नाते पांडुरंगा, पांडुरंगा, जोडलेस नाते पांडुरंगा, पांडुरंगा, जोडलेस नाते पांडुरंगा. चोखा महाराचा होऊनिया महार, चोखा महाराचा होऊनिया महार, ओढलेस ढोर पांडुरंगा, पांडुरंगा, ओढलेस ढोर पांडुरंगा, पांडुरंगा, ओढलेस ढोर पांडुरंगा. जनीच्या घरी तू ओढलेस जाते, जनीच्या घरी तू ओढलेस जाते, जोडलेस नाते पांडुरंगा, पांडुरंगा, जोडलेस नाते पांडुरंगा, पांडुरंगा, जोडलेस नाते पांडुरंगा. निळोबारायाचे गाऊनी अभंग, निळोबारायाचे गाऊनी अभंग, भजनात दंग पांडुरंग, पांडुरंगा, भजनात दंग पांडुरंगा, पांडुरंगा, भजनात दंग पांडुरंगा. जनीच्या घरी तू ओढलेस जाते, जनीच्या घरी तू ओढलेस जाते, जोडलेस नाते पांडुरंगा, पांडुरंगा, जोडलेस नाते पांडुरंगा, पांडुरंगा, जोडलेस नाते पांडुरंगा. पांडुरंगा, पांडुरंगा.